हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि आज मकर संक्रांत आहे, सो संक्रांत स्पेशल ब्लॉग. आज मी बनवणार आहे तिळाच्या वड्या.
सगळं रेडी आहे का?
हो, ऑलमोस्ट सामान आहे, फक्त मी थोडंसं मापात मध्ये काढून घेते आणि लगेच बनवायला घेते.
अच्छा.
आणि अगदी थोड्याशाच मी बनवणार आहे. सो ही जी वाटी तुम्ही बघताय त्या वाटीच्या मापाप्रमाणे मी सगळं प्रमाण घेतलेलं आहे. सो ही एक पूर्ण वाटी भरून तीळ घेतले आणि इथे दाण्याचं कूट आणि अशा दोन वाट्या मी आता गूळ घेते.
पहिले अंकिता हे तीळ भाजून घेणार आहे.
हो, घाल याच्यात. खरं तर तिळाच्या वड्या माझा कालच बनवायचा प्लॅन होता, पण काल मला काही जमलं नाही. मग आता मी म्हटलं नैवेद्य दाखवायचा आहे, त्याच्या आधी पटकन वड्या करते आणि मग नैवेद्य दाखवते.
आणि काय घेऊ याच्यात? पिस्ता?
हो, पिस्ता सोलून देशील का मला जरा?
हा देतो ना. किती लागतील?
सात आठ घे. ते ना मला वडी झाली ना की वरनं टाकायला हवे फक्त.
हा. अच्छा, मग मिक्सर मधनं काढणार आहेस काय ड्रायफ्रूट?
हा, किंवा खलबत्त्यात ठेचून घेते थोडेसे.
हे बाई इथे सोलून दिले तर
हा ठेव,
काय करते त्याच्यात?
क्रश करते ना याच्यात. छोटंसं ड्रायफ्रूट कटर येतं ना, ते ते घ्यायला पाहिजे.
हा,
लोकल आपल्या स्टोअर्समध्ये पण मिळतं, ऑनलाईन. अरे
इथे वेलची.
भाजतीये सेम. वेलची पूड अरे संपली आहे म्हणून मग थोडीशी भाजून घेते वेलची आणि मिक्सरमधनं काढते.
अच्छा, आणि इथे सगळे ड्रायफ्रुट्स पावडर आता ऑलमोस्ट झालेली आहे. क्रश करते अंकिता. मिक्सरमधनं अजून बारीक निघाली असती ना पण
हो, पण राहू दे ना, आपल्याला त्याच्यावरती छान जरा हा जाडसरच पाहिजे.
थोडंसं हा एकदम पण पावडर चांगली नाही लागणार.
हा
आणि राहू आलेला आहे, राहू खेळायला गेला आहे. राहूला आज स्कूलला सुट्टी आहे आणि त्यांचे फ्रेंड्स नवीन कपडे घालायचे म्हणून
येस.
<laughs>
नवीन कपडे
आई,
हा,
घातलेले आहेत आत्ता सकाळी सकाळी.
आई आज काय करतेस?
आंघोळ करून आज नवीन. आज मी काय बनव, आज काय आहे
येस,
मकर संक्रांती.
मग काय बनवता?
तिळगुळ.
<laughs> वडी बनवते, वडी.
चालेल ना तिळाची वडी?
हं.
आणि काय म्हणायचं असतात?
तिळगुळ घ्या, गोड गोड.
<laughs> तीळ मी मगाशी गार करायला ठेवले होते, सो छान गार झालेले आहेत.
Very good.
आणि आता मी भरडसर असे मिक्सरमधनं आधी ते पटकन वाटून घेते
साहित्य सगळं मस्त रेडी केलेलं आहे अंकिताने. खोबरं, त्याच्यानंतर गूळ, दाण्याचं कूट, ड्रायफ्रुट्स, वेलची, तीळ आहेत तिने सांगितले.
दाण्याचं.
आता पुढची कृती.
येस. आणि ह्या वेळेला मला काय झालं ना, मागच्या वर्षी जेव्हा मी बनवलेले तेव्हा फर्स्ट टाइम केल्या होत्या वड्या, पण आता मला व्यवस्थित म्हणजे त्यावेळेला माप काय घेतलं होतं किंवा कशा बनवल्या होत्या हे व्यवस्थित आठवतंय. सो या वेळेला जास्त मला काय असा प्रॉब्लेम आला नाही की बापरे हे बरोबर होतंय ना. आता मी आज व्यवस्थित सगळं माझं होतंय.
आता हा जो गूळ आपण घेतलाय तो पातळ करायचा आहे मला, आणि नंतर त्यात जे तीळ आपण आता तिळाचं कूट करून घेतलंय ते दाण्याचं कूट यात मिक्स करायचंय सगळं. आणि मग ही जी मी ताटली घेतलेली आहे ह्यात त्या वड्या थापायच्यात. त्यामुळे सगळ्यात आधी आता मी या ताटलीला तूप लावून घेते, कारण हे गरम गरम मिश्रण आपल्याला त्यात टाकायचंय आणि मग आपल्याला छान वड्या करायच्या आहेत त्याच्या. गूळ पातळ करताना यात मी थोडंसं पाणी ऍड करते, एक चमचा तूप. ताटाला आता थोडंसं तूप लावून घेते.
काय झालं आता? ब्रेक आहे.
आता ब्रेक, गूळ पातळ होईपर्यंत ब्रेक.
गूळ मस्तच पातळ झालेला आहे आणि इथे आता डायरेक्ट सगळं ऍड करायचं काय आता यात?
हा, हे मिक्स करून घेऊया आणि मग हे गुळात ऍड करूया.
अच्छा,
गूळ छान पातळ झालाय. पटकन आता हे सगळं जे मिश्रण मी मिक्स केलं होतं ते ह्यात ऍड करते. तिळाचं कूट, दाण्याचं कूट आणि वेलची पावडर.
मस्त दिसतंय बघ आता गूळ त्यातनं तो वरती येतोय
<laughs> सारण तयार झालं आता आपलं.
ऑलमोस्ट.
आता वडीचे तुकडे करण्याच्या आधी मी याच्यावरती ड्रायफ्रुट्स आणि जे सुकं खोबरं आहे ते टाकून घेते, कारण म्हणजे मग मला वड्या सगळ्या सेट करायला ठेवता येते. छान इथे वड्या आपल्या गार झालेल्या आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त वड्या तयार झाल्या आहेत. आता मी पटकन देवासमोर आधी नैवेद्य दाखवते.